नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchen मध्ये आपण एक चविष्ट चमचमीत कोकणी पद्धतीने भाजी कशी करायची ते बघणार आहोत. आज आपण मुळ्याच्या पाल्याची भाजी करणार आहोत. सध्या हिवाळ्यामुळे खूप छान मुळा बाजारामध्ये मिळतोय, त्यामुळे तुम्ही सुद्धा लगेच या पद्धतीची भाजी नक्कीच करून बघू शकाल. यापूर्वीही मी मुळ्याच्या पाल्याची पीठ पेरून कोरडी भाजी कशी करायची ह्याचा व्हिडिओ अपलोड केलाय आणि लोकांनी त्याला खूप चांगला प्रतिसाद दिलाय. अनेकांनी तर मला कमेंट करून मेसेज करून कळवलं आहे की ताई, तुम्ही दाखवलेल्याप्रमाणे आम्ही भाजी करतो, तर आता आम्ही मुळ्याचा पाला अजिबात फेकून देत नाही. ते ऐकून मला खूप आनंद होतो. आजही मी जी भाजी दाखवणार आहे ना, ती सुद्धा भाजी अशीच छान सगळ्यांना आवडेल अशीच आहे. दोन्ही पद्धतीने तुम्ही भाज्या केल्यात तर नक्कीच तुम्ही मुळ्याचा पाला फेकणार नाही आणि भाजीवाल्याकडून उलट जास्त पाला मागून घ्याल अशी मला नक्की खात्री आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. मुळ्याचा पाला किंवा मुळा बाजारातून आणल्यावर अगदी स्वच्छ धुवावा लागतो. मी इथे अर्धी गड्डी मुळ्याची म्हणजे दोन मुळ्याला जेवढा पाला होता तेवढा पाला स्वच्छ धुवून घेतलाय आणि बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा मुळा, मुळा खूप मोठा होता त्यामुळे अर्धा मुळा मी इथे जाड किसणीने किसून घेतलाय बघा, बारीक किसलेला नाहीये. त्यामध्ये घालण्यासाठी इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. हिरव्या मिरच्या दोन क्रश करून घेतलेल्या आहेत बारीक. तीन लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची वापरणार आहोत तरी सुद्धा पाव टीस्पून एवढं लाल तिखट घालणार आहोत. नुसत्या हिरव्या मिरचीचा तिखटपणा कमी वाटतो म्हणा किंवा लाल मिरची घातली तर जरा भाजीला खमंगपणा जास्त येतो. मीठ आपल्याला स्वादानुसार घालायचं आहे. चार टेबलस्पून एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला म्हटलं की नाही मी कोकणी पद्धतीने करणार आहे. कोकणात जवळजवळ सगळ्या पदार्थामध्ये ओलं नारळाचा वापर केला जातो, तिथे भरपूर मुबलक प्रमाणात खोबरं मिळत असतं, नारळ मिळत असतो. तर तसं हे खोबरं आपण वापरणार आहोत ओलं, आणि त्यामुळे भाजी जास्त छान चविष्ट लागणार आहे. मुगाची डाळ तीन टेबलस्पून एवढी मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून एक तासभर भिजत घातली होती. एवढ्याच साहित्यामध्ये आपली ही चविष्ट भाजी बनणार आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल तापलंय. मोहरी घालूया. मोहरी तडतडली की थोडंसं जिरं घालणार आहे.
नंतर थोडासा हिंग एक चिमूटभर, पाव टीस्पून हळद घालते आहे. ठेचलेला लसूण घालूया. ठेचल्यामुळे लसणाचा वास जास्त छान लागतो. बघा कसा सुंदर गुलाबी रंग आला लसणाला. आता त्याच्यावरती आपण कांदा घालूया. मस्त वास सुटलाय. आता हिरव्या मिरचीचा ठेचा घालूया त्याच्यात. कांदा आपल्याला लाल करून घ्यायचा नाहीये, थोडासा वाफवला आपण एक दोन मिनिटं आणि लगेचच त्यामध्ये मिरची घातली. आता ही भिजवलेली मुगाची डाळ घालते आहे. परतून घेऊया. लाल तिखट घालते आहे. आज आपल्याला भाजीचा रंग अगदी हिरवा राहायला नकोय, त्यामुळे आपण लाल तिखट घातलं तरी काही हरकत नाही. पण ज्या वेळेस आपल्याला भाजीचा रंग हिरवा राहायला हवा असतो की नाही, त्यावेळेस मात्र लाल तिखटाचा वापर नाही करायचा, नाहीतर भाजीचा रंग बदलतो. किसलेला मुळा घालते आता त्याच्यात. मुद्दामून जाड किसायचा, भाजी खाताना तो छान वाटतो. आणि आता हा चिरलेला मुळ्याचा पाला, मीठही घालते आहे. एक छोटीशी टीप मी अजून एक तुम्हाला देणार आहे. काय तर पालेभाजी करताना मीठ नेहमी आधी एकदम भरपूर घालायचं नाही. पालेभाजी एवढी भरपूर दिसत असली की नाही तरी ती शिजून खूप कमी होते आणि मग त्यामुळे काय होतं, एवढी भाजी आहे या अंदाजाने जर मीठ घातलं तर ती भाजी नक्कीच खारट होते. त्यामुळे मीठ बेतानी घालायचं, नंतर कमी वाटलं तर आपण मीठ वाढवू शकतो. छान सगळं मिक्स करून घेतलंय बघा. आता आपल्याला एक सात आठ मिनिटं झाकून ठेवून भाजी शिजवायची आहे. यात आपण पाणी घातलेलं नाहीये. मीठ आणि तिखटामुळे त्या पालेभाजीला पाणी सुटणार आहे आणि तेवढ्या ह्याच्यावरच आपली भाजी छान शिजून येणार आहे. आज मी तुम्हाला बोलता बोलता दोन टिप्स सांगितलेत, लाल तिखट केव्हा घालायचं केव्हा नाही, आणि दुसरं पालेभाजीमध्ये मीठ जपून घालायचं, शिजून ती कमी होते. मी कायमच माझ्या व्हिडिओ करताना माझ्या अनुभवातून आलेल्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते, वेगवेगळ्या टिप देत असते. तुम्ही नक्की त्या फॉलो करा, कधीच तुमचा स्वयंपाक चुकणार नाही. आणि जेव्हा तुम्ही माझे व्हिडिओ बघत असता की नाही तेव्हा बघताना त्याला लाईक नक्की करा.
भाजीवर झाकून वाफ आणायला आपण ठेवून आता पाच मिनिटं झाली आहेत. झाकण काढणार आहे आणि त्यामध्ये आपण ओलं खोबरं घालून पुन्हा ढवळून भाजी वाफवायला ठेवून देणार आहोत. सगळं ओलं खोबरं घालूया. ओलं खोबरं जितकं घालाल जास्त तेवढी भाजी चविष्ट होणार. छान हलवून घेऊया आणि पुढची पाच मिनिटं आपण पुन्हा झाकण ठेवून भाजी वाफवून घ्यायची. पाण्याचा वापर आपण इथे अजिबात केलेला नाहीये हे लक्षात ठेवा. उरलेली कोथिंबीरही घालून टाकते. गॅस मीडियम आहे. पुन्हा पाच मिनिटं आपण झाकून ठेवूया. भाजी वाफवायला ठेवून आता दहा मिनिटं पूर्ण झाली आहे. बघू शकता आपली भाजी काय सुंदर तयार झालेली आहे. दिसतीये सुंदर आणि अतिशय चविष्ट अशीच अशी ही भाजी आहे. भाजी आपली छान तयार झाली. आपली भाजी गॅस मी बंद करते. आपली मुळ्याच्या पाल्याची कोकणी पद्धतीची भाजी करून तयार झाली आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. काय सुंदर दिसतीये बघा, रंगीबेरंगी खूप सुंदर दिसतीये. जेवढी छान दिसतीये तेवढीच ती टेस्टी पण आहे. आपली मुळ्याच्या पाल्याची ओलं खोबरं घालून केलेली भाजी अगदी तयार झालेली आहे. यापूर्वी मी जी पीठ पेरूंची कोरडी भाजी दाखवलेली आहे त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईनच. दोन्ही पद्धतीच्या भाज्या तुम्ही करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. नक्कीच तुम्ही या पद्धतीचे मुळ्याची भाजी कराल आणि कधीही मुळ्याचा पाला फेकून देणार नाही. तुम्ही या पद्धतीची भाजी केल्यावर मला कमेंट द्या. जास्तीत जास्त लोकांमध्ये ही लिंक शेअर करा आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तेव्हाच शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेचच पोहोचतील. आज आपण यामध्ये परत वरतून ओलं खोबरं घातलं नाहीये, पण तुम्ही पानावर जेवायला वाढताना त्याच्यावर पुन्हा ओलं खोबरं वाढलं तर भाजी दिसेलही सुंदर आणि चवही छान लागेल. पुन्हा आपण नवीन अशाच छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.